महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी विश्व हिंदू परिषद दुर्गा वाहिनीतर्फे गोंदियात विदर्भस्तरीय 7 दिवसीय शौर्य प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन मंत्री मिलिंद परांडे यांनी मार्गदर्शन केले आहे. विश्व हिंदू परिषदेच्या वतीने मुलींकरिता दुर्गा वाहिनी संघटन चालविण्यात येते, तर महिलांकरिता मातृशक्ती संघटन चालविले जात असून या दोनही संघटनेच्या माध्यमातून महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी विविध प्रशिक्षण दिले जात असून यावर्षी गोंदियात विदर्भस्तरीय शौर्य प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. यात मुलांना आत्मनिर्भर करण्याचे धडे देण्यात येत असल्याची माहिती विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संघटन मंत्री मिलिंद परांडे यांनी दिली आहे.
दुर्गा वाहिनीचा विदर्भ प्रांताचा हा प्रशिक्षण वर्ग आहे जो दर उन्हाळ्यामध्ये घेतला जातो. असे वर्ग देशातल्या जवळजवळ 44 ठिकाणी संपन्न होत आहे. इथे विदर्भातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या मुली या आलेल्या आहेत, कार्यकर्त्या म्हणून आलेल्या आहेत. एक त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने इथे प्रशिक्षण होईल. भारताचा इतिहास, हिंदू धर्म, हिंदू संस्कृती याच्याबद्दल इथे माहिती दिली जाईल. त्यानंतर महिला सुरक्षेच्या दृष्टीने येणाऱ्या मुली सक्षम बनाव्यात ह्याच्याकरता दंडयुद्ध, नियुद्ध, योगासन, प्राणायाम, व्यायाम असं प्रशिक्षण दिलं जाईल. त्यांच्या अंगाच्या गुणांचा विकास व्हावा याच्याकरता वक्तृत्व कला, गीत, भजन, सत्संग अशा प्रकारचंही प्रशिक्षण दिलं जाईल. वैद्यकीय प्रथमोपचार आहे. त्याच्यानंतर अशा सगळ्या ज्या समाजोपयोगी गोष्टी आहेत त्यासुद्धा इथे शिकवल्या जातील. समाजाची सेवा कशी करायची, कोणकोणते सेवाकार्य, शिक्षण, आरोग्य, रोजगार या दृष्टीने त्या जाऊन करू शकतील ह्याच्याबद्दलसुद्धा त्यांची चर्चा होईल आणि कार्ययोजना ठरवून त्या इथनं जातील.
तर संपूर्ण देशात 44 ठिकाणी हे प्रशिक्षण शिबिर सुरू असून या प्रशिक्षणाच्या माध्यमातून मुलींना आत्मनिर्भर होण्यासह हिंदू संस्कृतीचे धडे, हिंदू रूढी परंपरा शिकविण्यात येत असून हिंदू राष्ट्र घडवून आणण्यास या तरुणी मोलाची कामगिरी पार पाडतील असा विश्वास केंद्रीय संघटन मंत्री मिलिंद परांडे यांनी व्यक्त केला आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.